जय श्रीराम. अनेक वर्षाची प्रतीक्षा संपली, शतकानुशतकाची प्रतीक्षा संपली आणि सर्व रामभक्त ज्याच्या आतुरतेने वाट पाहत होते ते प्रभू रामचंद्राचं मंदिर अखेर अयोध्येमध्ये संपन्न झालं. पहा, का असावं राम मंदिर? का प्रभू रामचंद्राच्या विचाराची गरज आहे समाजाला? का ऐकावं रामायण? काय शिकवतं रामायण? रामायण आपल्याला काय शिकवतं? तर रामायण शिकवतं भाऊ भावाच्या सोबत असावा. साधं उदाहरण पाहा ना, रावणाच्या सोबत त्याचा भाऊ नव्हता म्हणून रावणाचा पराजय झाला. म्हणजे रामाच्या सोबत रामाचा भाऊ होता, रामाच्या सोबत लक्ष्मण होता, लक्ष्मणानं रामाची पाठच सोडली नाही आणि रावणाच्या सोबत रावणाचा भाऊ नव्हता. साधं गणित शिकवतं रामायण, भाऊ सोबत असेल तर तुमचा विजय नक्की आहे. रावणाचा भाऊ रावणाच्या सोबत नव्हता, पाठीशी नव्हता आणि रामाची पाठ कधी लक्ष्मण सोडत नव्हता. साधं गणित आहे, भाऊ तुमच्या सोबत असेल तुमचा विजय नक्की आहे. साधं गणित आहे. एक वचनी एक पत्नी असणाऱ्या माणसाचा विजय नक्कीच आहे. रामायण आपल्याला शिकवतं शबरीचे उष्टे बोर खाणारा प्रभू रामचंद्र, गरिबी जातीभेद, ज्यानं रामायण कळालं तो गरिबी जातीभेद मानत नाही. रामायण म्हणजे आदर्श जीवन जगण्याची पद्धत आहे. राम म्हणजे आदर्श व्यक्तिमत्वाचा वास्तुपाठ आहे. राम म्हणजे कसं जगावं याचा एक सुंदर वास्तुपाठ आहे आणि म्हणून त्या रामाचं, त्या प्रभुरामचंद्राचं मंदिर असावं, त्या आदर्श व्यक्तित्वाचं, आदर्श व्यक्तिमत्वाचं आणि त्या भगवंताचं मंदिर असावं ही शतकानुशतकाची अपेक्षा होती आणि ती पूर्ण झाली. म्हणून राम भक्तांसाठी ही दिवाळीच आहे. झाले रामराज्य काय उणे आम्हासी, धरणी धरी पीक गाय ओळील्या म्हशी. रामराज्यामध्ये ऊन काहीच नव्हतं, रामराज्यामध्ये सगळं काही सुखाचं समाधानाचं होतं आणि म्हणून ते रामराज्य सुद्धा येणं आज गरजेचं आहे. जसं अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर झालं तसं ते रामराज्य सुद्धा येणं तितकंच गरजेचं आहे आणि ते रामराज्य सुद्धा येवो हीच आजच्या या शुभदिनी मनोकामना व्यक्त करूयात आणि पुनश्च एकदा सर्व रामभक्तांना मनापासून शुभेच्छा देऊयात. जय श्रीराम.